आज सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याकडे आज कार्यकर्ता मेळावा आहे. तेजस्वी घोसाळकर यांना आपल्याला आपण पक्षाने आपण आपल्या त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करते. पक्षाचा निर्णय मला मान्य आहे, परंतु कार्यकर्ता का असतो? ऑन रेकॉर्ड करा, सगळं रेकॉर्ड करा, मला काही फरक पडत नाहीये. मी काम केलेलं आहे, मी बोलणार. कार्यकर्ता काय असतो? आपण, तुम्ही, आम्ही आज युतीचे सगळेच कार्यकर्ते आहेत इथे. मी हे कार्यकर्ता म्हणून गेले दहा वर्ष या दहिसर विधानसभामध्ये काम करते. सन्माननीय आमदार मनीषाताई चौधरी यांनी मला ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्याला मी संधी म्हणून त्याचं सोनं केलं. मला वाटतं आज तुम्हीही कधी नकार देऊ शकत नाही. माझ्या ज्या महिला भगिनी बसल्यात, रात्रंदिवस आम्ही काम केलं, मी काम केलं, माझ्याबरोबर असणाऱ्या महिलांनी काम केलं. कुठे चुकली हो मी? मी कुठे चुकली? मी कुठेही चुकली नाही. पुन्हा एकदा सांगते की मी आदर करते पक्षाचा, त्यांनी जो आपल्याला उमेदवार दिलाय त्याला बहुमताने निवडून आणण्याचं काम माझं आहे, परंतु मी कुठे चुकली याचं उत्तर मला आमदार मनीषाताईंकडून पाहिजे, खासदार गोपाळ शेट्टी यांच्याकडून पाहिजे. आणि हे माझं काम आहे, कर्तव्य आहे माझं. मी आयुष्यभर ज्यांना गुरु मानलं त्यांनी अंधाराची दिशा दाखवली मला, त्याबद्दल मी सक्त नाराज आहे. पक्ष वेगळा आणि कार्यकर्ता गुरु मानणार ते वेगळं, हे तुम्हाला पटत असेल. कार्यकर्ता काय असतो? समर्पण असतं कार्यकर्त्याचं, समर्पित असतो आपल्या पक्षासाठी. कार्यकर्ता सामाजिक, राजकीय या सगळीकडे काम करत असतो आणि तो आपलं संपूर्ण जीवन, अहो महिला गॅस बंद करून पण पळतात, पुरुष नोकऱ्या सोडून यांच्या मागे पळत असतात, पक्षाच्या मागे. काय केलं या लोकांनी आपल्या बरोबर? फक्त माझ्या बरोबर, मी तुम्हाला घेणार नाही कारण मी बोलते, माईक माझ्या हातात आहे. काय केलं यांनी आपल्या बरोबर? खोट्या मुलाखती, खोटे फॉर्म भरून घ्यायचे सगळ्यांकडून. इच्छुक नाही मी बोलणार, मला कोणी थांबवायचं नाहीये, मला कोणी थांबवायचं नाही. मी काही कोणाला शिवीगाळ करत नाही, कुठेही दादागिरी नाही, जे आहे ते मी बोलते. जर मी चूक बोलत असेल ना तर तुम्ही बोलायचं. सगळ्या सगळं खोटं होतं. त्यांची मुलाखत, त्यांची मुलाखत, ते संजय सज्जन सिंगने तर पिडलेलं, घरात पण याच्या ऑफिसमध्ये कुठेही बोलवत होते, बूथमध्ये काम केलं सगळ्यांनी. कोण आहे समाधानी आज विधानसभेमध्ये? कोणी नाही. इकडून तिकडून सगळं आणून टाकलं. सगळे आपण पक्षाचा निर्णय मान्य करणारे कार्यकर्ते एकनिष्ठ आहोत.